वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते एडवोकेट प्रकाश आंबेडकर यांचा नामांकन अर्ज दाखल. लोकसभा निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने समर्थकांच्या अलोट गर्दीसह वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला. वंचित बहुजन आघाडीच्या महारॅलीत सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांच्या हातात मी ओबीसी, मी मुस्लिम अशा पद्धतीचे बॅनर हातात घेऊन कार्यकर्ते सहभागी झाले होते. त्यापूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या टावर चौकातील कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महारॅली काढण्यात आली. यावेळी जिल्हाभरातून आलेल्या हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
5 वर्षानंतर निवडणुका होतात. ज्यांना ज्यांना निवडणुका लढवण्याची इच्छा असते, अपक्ष किंवा पक्षाच्या वतीने, ते सगळे नॉमिनेशन करतात. त्याच पद्धतीने मी असताना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज लोकसभेचं नॉमिनेशन फॉर्म भरलेला आहे आणि तो रिटर्निंग ऑफिसरने स्वीकारल्यामुळे मी आता उमेदवार आहे.
बाळासाहेब,
विजयाची किती शाश्वती आहे?
आता ते तुम्ही लोकांना सांगायचे, मी थोडी सांगायचे.
बाळासाहेब, अमरावतीच्या उमेदवाराबद्दल काय निर्णय झाला का?
ते मी माझ्याच बद्दल सांगू शकतो, आज दुसऱ्याच कुठल्या उमेदवाराबद्दल सांगू शकत नाही.
आनंदराज आंबेडकरांनी पाठिंबा दिला तुम्हाला.
मला काहीच माहित नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे असणारं सगळ्या बातम्या घेतो आणि मग मी तुमच्याशी बोलतो.
तुमच्याकडून पाठिंबा द्यायला विलंब झाला असे म्हटलं त्यांनी.
Thank you.
Balasaheb, एक
बाळासाहेब, पाच टर्म, चार टर्म खासदार राहिलेले संजय धोत्रे यांचा कार्यकाळ आपण कसं पाहता?
नॉन डेव्हलपमेंट काळ हा राहिलेला आहे अशी परिस्थिती आहे. Thank you.
Balasaheb, एक शेवटचा प्रश्न आहे.
सर, एक हिंदी.
परिवारवादाविरोधात नरेंद्र मोदी वारंवार बोलतात आणि अकोल्यात परिवारवादातलाच उमेदवार त्यांनी
ते maharashtra मध्ये नुसतं एकाच ठिकाणी नाही, तर माझ्या माहितीप्रमाणे 12 ठिकाणी असणारा परिवारवाद हा बीजेपीने सुद्धा पोचलेला आहे आणि हळूहळू बीजेपी सुद्धा परिवारवादाकडे वळते अशी परिस्थिती दिसते.
बाळासाहेब,
त्याच्यामुळे असणारा परिवारातले उमेदवार अधिक आता आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, बाळासाहेब, हिंदीत पाहिजे.
Thank you. हा,
नॉमिनेशन.
आज आपने नॉमिनेशन भरा हुआ है, आपके सामने दो नए उम्मीदवार हैं, क्या कहोगे?
ते देखिए, हर 5 साल के बाद लोकसभा की चुनाव होते हैं और हर 5 साल के बाद मेरे ख्याल से जिन जिन को कॉन्टेस्ट करना है वो अपने नॉमिनेशन करते हैं. कहीं इंडिपेंडेंट नॉमिनेशन करते हैं, कहीं पार्टियों से नॉमिनेशन करते हैं. हमने जो है वो वंचित बहुजन आघाड़ी पार्टी से नॉमिनेशन किया है और उम्मीद करते हैं कि लोग इस बार मुझे जिताएंगे, ऐसा मैं उम्मीद करता हूँ.
काँग्रेसकडून पाठिंब्यासंदर्भात कोणी तुम्हाला संपर्क केला आहे का? इथं अकोल्यात पाठिंबा देऊ असं त्यांचं चाललं आहे.
नहीं, मुझसे किसी ने संपर्क नहीं किया है और जहाँ तक हमारी जानकारी है, कांग्रेस के जो कैंडिडेट हैं उनको कांग्रेस की यहाँ से एबी फॉर्म भी मिला है और वो अटैच्ड है, ऐसा मैं समझता हूँ.
शरद पवार सातत्याने प्रयत्न करताय की तुम्हाला पाठिंबा द्यावा.
Thank you.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.